नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली ही घरामध्ये असणाऱ्या देवी मातेचं दर्शन घेते आणि आपल्या मनाशी बोलते की देवी माते, अगं माझ्या मनाची एवढी का घालमेल होते? मला तर अर्जुन सरांनी खूप काही समजावून सांगितलंय, तरी पण माझ्या मनाला एवढं का वाईट वाटतंय, असे पण सायली ह्या देवी मातेसमोर हात जोडत बोलते. काही जरी झालं तरी आता हे प्रतिमा आत्यांचं माहेर आहे, मग आता त्यांना त्यांच्या सासरी पण जायला हवं ना, कारण आता रविराज काका पण ह्या प्रतिमा आत्या घरी जाणार याची खूप वाट बघत आहे, त्यांना खूप आतुरता लागलेली आहे. मग आता मी काय करू, असे पण सायली ही हात जोडून बोलते. ग माझी आईच माझ्यापासून दूर चाललेली आहे असं देवी माते माझं मन मला का सांगतंय? आणि हे बघ देवी माते, तूच मला प्रतिमा आत्याची भेट घडून आणली आहे आणि आता तूच ह्या प्रतिमा आत्याला माझ्यापासून जवळून लांब नेत आहे, असं का करते मग आई? असे पण आता ही सायली रडतच या देवी मातेसमोर आपल्या मनातलं सर्व काही सत्य बोलत असते. त्यामध्ये इकडे ही सायली जेव्हा देवीसमोर हात जोडून दर्शन घेत असते ना, तेव्हा आता प्रतिमा आत्या या सायलीच्या खांद्यावर हात ठेवते. तर आता इकडे ही सायली लगेच प्रतिमा आत्याला विचारते की प्रतिमा आत्या, मला एक सांगा तुम्ही की तुम्ही आता झोपायच्या वेळेस देवाला नमस्कार करायला आलात ना, मग तुमच्या डोळ्यामध्ये असं पाणी का दिसतंय हो, असे पण ही सायली या प्रतिमा आत्यांना विचारते. त्यानंतर इकडे ही सायली पुन्हा प्रतिमा आत्यांना बोलते की मला तुम्ही ह्या घरामधून जे काही जाणार आहे ना त्याचं खूप वाईट वाटतंय प्रतिमा आत्या, असे पण सायली रडतच आता प्रतिमा आत्याचा हात आपल्या हातात घेऊन बोलते. त्याच वेळेस आता प्रतिमा ही सायलीला बोलते की नाही सायली, मला नाही जायचं तुला सोडून कुठेही, मला तुझ्या जवळच राहायचं, असे पण ही प्रतिमा आता सायलीला बोलते. तर सायली आता आपल्या ह्या प्रतिमाकडेच बघत राहते. त्यानंतर आता प्रतिमा आत्या आणि ही सायली दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात आणि दोघी खूप रडू लागतात. आता सायली पुन्हा या प्रतिमाला बोलते की आत्या, आता तुम्हाला तर तुमच्या घरी जायची वेळ आलेली आहे आणि तुम्हाला कधी ना कधी तुमच्या घरी जावेच लागणार आहे. आता मला माझ्या हृदयावर दगड ठेवून तुम्हाला माझ्या डोळ्याआड तर करावं लागणार आहे, तेव्हा मला कुठेतरी करमेल प्रतिमा आत्या, असे पण सायली ही रडतच आता या प्रतिमाला सांगते. तर आता इकडे प्रतिमा ही सायलीला बोलते की हे बघ सायली, तू जेव्हा माझ्याजवळ असतेस ना तेव्हा मला कशाचीच भीती वाटत नाही, असे ही प्रतिमा आता सायलीला बोलते. त्यावर सायली ह्या प्रतिमाला बोलते की हे बघा आत्या, तुम्ही आता तुमच्या घरी जाणार आहे, तिथे पण तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही, मी तुमच्यासोबत कायमच असणार आहे, असे पण सायली या प्रतिमाला सांगते. मला एक सांगा, तिथे रविराज काका आणि तन्वी तुमची काळजी घेणारे आहेत आणि सुमन काकीसुद्धा खूप चांगल्या आहेत, त्यासुद्धा अगदी तुमची सख्या बहीण असल्यासारखी काळजी घेतील. त्यामुळे आणि ज्या दोन घरामधील अंतर आहे ना ते पण जास्त नाही आहे, मी तुमच्याकडे दहा मिनिटामध्ये सुद्धा येऊ शकते, असे पण आता सायली या प्रतिमाला बोलते. त्यानंतर आता प्रतिमा या सायलीला विचारते की तू मला रोज भेटायला येत जाशील का, आता जशी भेटते तशी? आता सायली लगेच मान हलवत नकार देते आणि आणखीनच आता सायलीचं मन खूप दाटून आलेलं असतं, सायली खूप रडू लागते.
त्यानंतर आता सायली रडतच प्रतिमाला सांगते की मी रोज सकाळी उठल्या उठल्या तुमचा जो चेहरा बघते ना तो मला इथून पुढे उद्यापासून नाही दिसणार. तुमच्या डोळ्यांमध्ये जे काही सर्वांविषयी प्रेम आहे ते पण नाही दिसणार मला, असेही सायली आता रडतच या प्रतिमाचा हात आपल्या हातामध्ये घेऊन सर्व काही सत्य बोलत असते. त्यानंतर इकडे सायली बोलते की हे बघा आत्या, तुम्ही माझ्या चेहऱ्यावरून जो प्रेमाने हात फिरवताना तो स्पर्श मला खूप काही भावनांची चटक लावून देतो आणि उद्यापासून आता मी तो स्पर्श कुठून आणू, असे जेव्हा ही सायली बोलते ना तेव्हा तर आता प्रतिमाला रडूच आवरत नसतं. यानंतर आता ही प्रतिमा पुन्हा या सायलीच्या चेहऱ्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवते आणि सायली आता खूप रडत असते. त्यानंतर प्रतिमा ही या सायलीला घेऊन आतमध्ये निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता प्रतिमा ही रूममध्ये गेल्यानंतर इकडे पूर्णाजी आपल्या रूममध्ये बसलेली असते. पूर्णाजीच्या बेडच्या जवळ ह्या प्रतिमाचा फोटो असतो. तर पूर्णाजी तो फोटो आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते, कारण आता प्रतिमा जाणार याचं टेन्शन पूर्णाजीला सुद्धा आलेलं असतं. त्यानंतर आता इकडे पूर्णाजीला या प्रतिमाचं सर्व काही बोलणं आठवत असतं, कारण ज्यावेळेस ह्या प्रतिमाची आई लहानपणी हरवून गेली होती त्यावेळेस मला पूर्ण आजीनेच वाढवलं आणि पूर्ण आजी ज्यावेळेस या प्रतिमाला बोलली होती की ज्यावेळेस तुझी आई निघून गेली त्यावेळेस मी आणि तुझी आई खूप घट्ट मैत्रिणी होतो, आम्ही कधी एकमेकींमध्ये दुरावा निर्माण केला नव्हता, अगदी सख्या बहिणीप्रमाणेच वागलो आम्ही. हे सुद्धा सर्व काही आता या पूर्णाजीचं प्रतिमाला सांगितलेलं बोलणं ह्या पूर्णाजीला आठवतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सायली ही आपल्या आईच्या मांडीवरती झोपलेली असते आणि प्रतिमा ही सायलीला अगदी प्रेमाने डोक्यावरून हात फिरवत असते. ही प्रतिमा आता या सायलीला आपल्या मांडीवरती झोपून निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई सुंदर अंगाई गीत गात असते आणि तेवढ्यामध्ये सायली ही लगेच आपल्या आईकडे बघते. आता सायली ही लगेच आपल्या आईकडे बघते. सायलीला खूप आनंद झालेला असतो, कारण आता ही प्रतिमा तसं ती अंगाई गीत गात असते. आता इकडे प्रताप आणि कल्पना सुद्धा आपल्या रूममध्ये झोपलेले असतात. इकडे रविराज व तन्वी आपल्या रूममध्ये असतात, अर्जुन पण आपल्या रूममध्ये असतो. तेवढ्यामध्ये आता प्रतिमाचा आवाज घरातील सर्वांच्या कानावर पडतो आणि सर्वजण नेमकं आवाज कुठून येतोय ह्या दिशेकडे बघू लागतात. आता पूर्णा आजीला तर प्रतिमाचा आवाज लगेच ओळखू येतो. लगेच बोलते की अगं बाई, ही तर प्रतिमा गाते. इकडे आता रविराज तन्वीला सांगतात की हा नक्की या प्रतिमाचाच आवाज आहे. घरातील सर्वजण दरवाजामध्ये येऊन बघतात तर खरोखर आता ही प्रतिमा खूप छान हे अंगाई गीत गात असते आणि सायलीला प्रेमाने थापडवत असते. आणि आता सर्वजण आता ही पूर्णाजी, प्रताप, कल्पना सर्वजण ह्या प्रतिमाकडेच बघत राहतात, कारण प्रतिमा खूप छान हे अंगाई गीत गात असते. आता इकडे ही सायली लगेच उठते आणि प्रतिमाला बोलते की प्रतिमा आत्या, उद्या तुम्ही जरी तुमच्या घरी गेल्या तरी पण मला हे तुमचे हे अंगाईचे जे सूर आहेत ना ते माझ्या कानामध्ये कायम पक्केसे होतील असे पण आता ही सायली ह्या प्रतिमाला बोलते. तर प्रतिमा ही सायलीकडे बघत राहते. त्यानंतर आता सर्वजण सायलीचं बोलणं ऐकत असतात. आता सायली पुन्हा या प्रतिमाला बोलते की हे बघा, तुमच्या मनामध्ये जे काही दुःख आहे ते मला तुम्ही वरचेवर सांगत जा, मनामध्ये अजिबात काही लपून ठेवू नका, कारण मी तुमच्या खूप जवळची आहे ना, मग तुम्ही तुमच्या भावना का लपून ठेवता, कारण आता मी तर तुमच्या सर्व काही मनातलं ओळखते आणि आपण अगदी मायलेकीसारखे आहेत असे पण ही सायली जेव्हा या प्रतिमाला बोलते ना तेव्हा आता पूर्णाई खूप खुश होऊन या सायलीकडे बघत राहते. अर्जुन, कल्पना, प्रताप सर्व काही सायलीचं बोलणं ऐकत असतात. ज्यावेळेस मी तुम्हाला इथे आपल्या घरी घेऊन आले होते आणि सर्वांसमोर सांगितलं होतं की ही आपली माणसे आहेत म्हणून, आता तर तुम्हाला रविराज काका घरी घेऊन जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा ती माणसे तुम्हाला आपलीशी करावी लागणार आहेत. तर हे सायलीचं बोलणं ऐकताच ही प्रतिमा खूप गोंधळून जाते. त्यानंतर आता सायली पुन्हा या प्रतिमाला विचारते की मला माहीत आहे प्रतिमा आत्या, तुम्ही खूप गोंधळून जाऊ राहिले आहेत. तर आता इकडे ही प्रतिमा लगेच सायलीला बोलते की हो सायली, मला खूप गोंधळल्यासारखंच होतंय ग, काय करू असे पण सायलीला ही प्रतिमा बोलते. सर्वजण बाहेरून ऐकत असतात. तर सायली पुन्हा या प्रतिमाला बोलते की प्रतिमा आत्या, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, कारण आम्ही हे जे काही सर्व करत आहोत ना तो सर्व काही तुमच्या चांगुलपणाचा आणि तुमचा चांगला विचार करून आम्ही हे सर्व करत आहेत असे पण आता सायली या प्रतिमाला बोलते. तुम्ही जशी आम्ही जेवढे प्रयत्न केले त्या सर्व प्रयत्नांना साथ दिली, मग आम्ही पण इथून पुढे जे काही प्रयत्न करणार आहेत त्यांना पण तुम्ही अशी साथ देताल ना असे पण सायली या प्रतिमाला विचारून घेते. तुम्ही जाताल ना मग तुमच्या घरी असे पण सायली ह्या प्रतिमाला विचारते. त्यावर आता प्रतिमा रडतच या सायलीला हो जाईल बाळा मी असं म्हणते. आता तर सायलीला खूप वाईट वाटत असतं, तरी पण आता सायली ही सर्व काही या प्रतिमाला विचारून घेत असते. तर आता प्रतिमाचं सर्व बोलणं ऐकता सायली ही प्रतिमाला घट्ट मिठी मारते. दोघी मायलेकी एकमेकींच्या मिठीमध्ये पडून रडत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे सायलीला आणि प्रतिमाला असं एकमेकींच्या मिठीमध्ये पडलेलं बघून पूर्ण आजी, कल्पना, प्रताप, रविराज, अर्जुन सर्वजण आता या सायली व या प्रतिमाकडेच बघत राहतात. यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही पूर्णाजी बोलते की चला आता आपण इथून निघूयात, कारण त्या दोघी मायलेकी खूप एकमेकींसोबत वेळ आणि एकमेकींना टाईम देतात, आपण इथून जाऊया तसे पूर्णाजी सर्वांना बोलते आणि सर्वजण तेथून जातात. इकडे ही तन्वी मात्र एकटीच तिथे दरवाजात उभी असते. तन्वी लगेच आपल्या मनाशी बोलते की आज तुम्हाला जेवढा काही वेळ खर्च करायचा आहे तेवढा वेळ घालवा, कारण पुन्हा मी तुम्हाला कधीच एकत्र येऊन देणार नाही आणि एकत्र वेळसुद्धा घालवून देणार नाही असेही नीच तन्वी आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, आता ही प्रतिमा आत्या ही रविराजांबरोबर इकडे ह्या रविराजांच्या घरी जाणार का आणि सायली व प्रतिमाला दोघींना एकमेकींना सोडून करमेल का हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.